हाय, हॅलो, नमस्कार. मी मोनाली अगदी मनापासून तुमचं स्वागत करते माझ्या नवीन अशा एका ब्लॉगमध्ये. तर उद्या ना स्वामी महाराजांचं उद्यापन आहे. तर माझे उद्या 21 दिवस पूर्ण होतात पारायणचे. तर तसं तर 10 एप्रिललाच होणार होते, पण काही अडचणीमुळे ना तर वरचे 5 दिवस मी एक्स्ट्रा घेतलेले आणि 15 तारीख आहे उद्या, सोमवार आहे. तर उद्या ना स्वामी महाराजांचं उद्यापन करणार आहे. तर त्यासाठी ना पूजेची वगैरे मला म्हणजे खरेदी करायची आहे, तर त्यासाठी निघालेले आहे. आणि तसंच मॅडमचंसुद्धा birthday आहे, तर त्यांचंसुद्धा सेलिब्रेशन करायला जायचं आहे. तर सुरुवातीला म्हणजे त्यांचं सेलिब्रेशन करणार आहे बर्थडेचं आणि मग परत पूजेचं वगैरे साहित्य घेणार आहे. चला तर मग निघते आता. तर आता निघतोय यश आणि हे मी निघतोय. रुद्रला घरी ठेवलेलं, कारण ऊन खूपच झालेलं होतं आणि माझी कामे आवरता आवरताना 11च वाजलेले, खूप ऊन लागत होतं, त्यामुळं रुद्रला नाही घेतलेलं, यशलाच घेतलेलं होतं. तर आता आम्ही आलेलो आहोत केकच्या शॉपमध्ये. तर आता सुरुवातीला ना केक घेणार आहे आणि सेलिब्रेशन करून माझी राहिलेली कामे करायची आहे.
कुठलं येते बघ त्यातलं. घ्या ते.
तर आता एवढ्या केकमधून ना तर मी हा केक मला आवडलेला, तर हा केक आम्ही घेतलेला. आणि आता त्याच्यावरती ना छानपैकी नाव वगैरे टाकून घेते. आणि आता नाव काय टाकायचं, तर त्यांना मी मॅडम म्हणते, तर म्हणलं ताई वगैरे नाही छान वाटणार, तर त्यामुळे ना मी मॅम असं नाव टाकून घेतलेलं केकवरती. तर मस्त असा केक रेडी आहे. चला तर मग आता निघतोय सेलिब्रेशन करण्यासाठी. आता आलेली आहे केक घेऊन मॅडमच्या घरी आणि मस्तपैकी ते केक कट करतायत आणि कॅन्डल्स वगैरे लावलेल्या. तर यश कॅमेरा म्हणजे ओपन करेपर्यंत, चालू करेपर्यंत ना कॅन्डल्स पूर्ण हे होऊन गेलेल्या. तर आता केक वगैरे कट केलेलं. तर यश, मी आणि त्यांचा मुलगा आम्ही तिघांनी मिळून त्यांचं छोटंसं सेलिब्रेशन केलेलं. आणि त्यांना आयडियासुद्धा नव्हती की मी केक वगैरे घेऊन जाणार आहे म्हणून. तर त्या तर खूपच खुश होत्या. तर यशनी वगैरे मस्त केक खाऊ घातलेलं आणि त्यांच्यासाठी ना मी छोटंसं गिफ्ट घेऊन गेलेलं होतं. आणि ते पाहूनसुद्धा त्यांना इतका आनंद झालेला ना, तर त्यांना म्हणजे आयडियाच नव्हती की मी केक वगैरे गिफ्ट घेऊन येणार आहे आणि त्यांचं सेलिब्रेशन करणार आहे म्हणून. तर त्या खूपच खुश झालेल्या. आता birthday सेलिब्रेशन वगैरे केलेलं. तर आता माझी जी राहिलेली कामे आहेत तर ती करायची आहेत. चला तर मग निघतोय आता. तर आता आलेली आहे मार्केटला आणि सुरुवातीला ना जे देवांचे आसन वगैरे असतात तर तिथल्या शॉपमध्ये आलेले आहे. आणि आता सुरुवातीला ना स्वामी महाराजांसाठी ना आसन पाहते. आणि आसनमध्ये सुद्धा ना भरपूर असे डिझाईन होत्या, म्हणजे पाट वगैरे होते तसे, परत अंतरायचे वगैरे असे भरपूर डिझाईन होते. तर सुरुवातीला ना मी आसन पाहते, तर त्याच्यामध्ये ना हे पाट वगैरे होतं ना, तर त्याला खूप असं डेकोरेट केलं होतं, त्यामुळे त्याचे रेटसुद्धा खूप होते. आणि जे अंतरायचे वगैरे होते ना, तर ते शिवलेले होते आणि गादी वगैरे असं बनवलेले होते आणि प्लेनसुद्धा अंतरायचे होते. आणि जाडमध्ये ना असं स्पंजची गादीसुद्धा होती. तर मी आपलं गादीचं ना स्पंज असलेली ना, तर त्यामध्ये ना येलो कलरचं तर हे निवडलेलं आहे मी स्वामी महाराजांसाठी.
आणि स्वामी महाराजांना येलो जास्त वस्त्र वगैरे म्हणजे आवडतात येलो कलरचे, तर त्यामुळे ना मी तर ते स्पंज असलेली गादी टाईप ना तर तसं आसन घेतलेलं आहे. आणि आता जे पाहते तर ते देवांसाठी ना माळा पाहते. आणि देवांना कसं एक श्रीकृष्णाला आणि स्वामी महाराजांनाच माळ होती, बाकीच्या देवांना माळच नव्हती माझ्याकडे. तर म्हणलं माळसुद्धा घेऊया आपण सर्व देवांना. तर 6 ते 7 जोड अशा मी माळा घेतलेल्या, जे मोठ्याले विठ्ठल रुक्मिणी वगैरे आहेत ना, तर त्यात सर्व देवांसाठी मी 6 ते 7 जोड इतक्या माळा घेतलेल्या. आणि आता जे पाहते तर ते मी श्रीकृष्णासाठी वस्त्र पाहते. तर माझ्याकडे होते ऑलरेडी, तर ते आता फाटलेले आणि खराब झालेले, कलर वगैरे गेलेले त्याचे धुवून धुवून. तर म्हणलं आपण पण वस्त्र घेऊया 2 जोड श्रीकृष्णांसाठी. आणि परत स्वामी महाराजांसाठी सुद्धा वस्त्र पाहिजे. तर आता त्यांना सुरुवातीला ना श्रीकृष्णासाठी सांगितलेले वस्त्र. आणि श्रीकृष्ण देव ना खूप मोठा आहे माझ्याकडे, तर त्यामुळे ना मोठी साईज लागते. तर ते ते छानपैकी मी असे 2 कलरचे निवडलेले आहेत, एक पोपटी कलर आणि एक ऑरेंज कलरमध्ये आहे. तर तो 2 वस्त्र मी निवडलेले आणि त्याच मॅचिंगचे ना मी असं फेटा वगैरे घेतलेले आहेत 2. आणि आता म्हणजे सांगितलेलं आहे की स्वामी महाराजांसाठी वस्त्र. आणि अशी इतके खूप छान डिझाईन होते त्याच्यामध्ये सुद्धा जे वस्त्र आहेत स्वामी महाराजांसाठी. परत तर खूप अशी डिझाईन होते. तर त्यामध्ये ना मला येलो कलरचाच हवा होता स्वामी महाराजांसाठी. तर त्यांनी बरेच अशी डिझाईन मला दाखवलेले आणि त्यामध्ये येलो कलर भेटतच नव्हता. तर मग शेवटी पाहून पाहून ना मस्त हा छानपैकी स्वामी महाराजांसाठी सुद्धा मला येलो येलो कलरचे वस्त्र मिळालेले. तर हे सर्व आता ना माझं पूजेचं वगैरे साहित्य सर्व घेऊन झालेलं होतं. आणि आता मार्केट घेण्यासाठी ना मी इथे मार्केटला आलेली आहे. म्हणजे भाजीपाला वगैरे मला घ्यायचं होतं. तर सुरुवातीला ना मी इथे लिंबू घेते आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि लिंबू तर म्हणजे आपल्याला सरबत वगैरे बनवण्यासाठी लागतो, तर त्यामुळे ना मी सुरुवातीला लिंबू घेतले. आणि आता घेते ते मी वांगी घेते. आणि उद्यापनला ना जेवणाचं काय म्हणजे मेनू आहे तर ते ठरवलेलं होतं आणि त्याप्रमाणे लिस्टसुद्धा काढलेली होती. तर ते सर्व साहित्य घ्यायचं होतं. आणि आपल्याला कसं पुरुषांना जर आणायचं म्हणलं तितकं म्हणजे आणतात ते, पण त्यांना समजत नाही निवडून वगैरे असं काय नसतात घेत. तर त्यामुळे म्हटलं सहज आता पूजेचं वगैरे साहित्य आणलेलं आहे, तर सर्व भाजीपाला वगैरे ते सुद्धा आपण घेऊन जाऊया. तर त्यामुळे ना मी आता इथे ना वांगे घेते असे छानपैकी निवडून वगैरे. तर वांगे वगैरे माझे घ्यायचे झालेले आणि आता इथे आलेले बटाटे घेण्यासाठी. आणि परत बरंच असं म्हणजे मार्केट मला घ्यायचं होतं आणि ते माझ्याकडनं घेते वेळेस ना पडलेलं, तर तिथले काकासुद्धा <laughs> ओरडलेले की व्यवस्थित घ्या, खाली सांडते. आणि त्यांनी ना असं ढिगारा लावलेला होता, त्यावर ते म्हणजे वेचून वगैरे घेते वेळेस ते चिरा वगैरे पडलेले असतात ना, छिद्र वगैरे काळे काळे, तर ते त्यातून ना मी निवडून घेत होते, त्यामुळे ते माझ्या हातातनं पडलं गेलेलं. तर असो, तर सर्व माझं मार्केट वगैरे घेऊन झालेलं होतं आणि उन्हा खूप उशीर झालेला होता, 2 ते 2:30च्या दरम्यान होता. आणि थंड असं काहीतरी खावं असं वाटत होतं, तर त्यामुळे ना आम्ही इथे आईस्क्रीम खाण्यासाठी आलेलो होतो.
तर अवतार तोंड तर पाहू शकता तुम्ही, उन्हात फिरून फिरून आणि खूप त्रास होतो. तर त्यामुळे ना आता आम्ही ते आईस्क्रीम खातो सुरुवात. तर जे मार्केटला गेलेलो होतो, परत भाजीपाला वगैरे आणायचं होतं आणि किराणासुद्धा आणायचं होतं उद्याच्या स्वयंपाकासाठी. तर ते सर्व साहित्य घेऊन आलेलं आहोत. चला तर मग ते तुम्हाला दाखवते आम्ही काय काय साहित्य आणलेलं आहे ते. आणि आंबेडकर जयंती असल्यामुळे ना तर तिकडे मिरवणूक निघालेली आहे, त्यामुळे आवाज व्यवस्थित येत नसेल कदाचित तुम्हाला. तर इथे ना मार्केटचं भाजीपाला वगैरे आणलेला आहे सर्व. तर वांग्याची भाजी वगैरे करायचं आहे, कोशिंबीर करायचं आहे, मग काकडी, टोमॅटो, परत वांगी वगैरे आणि मार्केट सर्व आणलेलं आहे. आणि त्याला फुलांचा हार वगैरे. आणि इथं उद्यापनला ना खीर बनवायची आहे, तर त्यामुळे ना खीर आणलेली आहे. तर ते सर्व किराणा वगैरे आणलेला आहे. आणि देवासाठी ना मी वस्त्र घेतलेले होते, जे श्रीकृष्ण हे आहेत, परत स्वामी महाराजांसाठी. तर हे कृष्णाचे आहेत आणि हे जे आहे तर स्वामी महाराजांचं आसन आणि वस्त्रसुद्धा आहे. तर इथे म्हणजे माळा वगैरे घेतलेल्या आहेत. आवाज येत नसेल सगळ्यांना यायला लागला आवाज. तर आज आंबेडकर जयंती असल्यामुळे आवाज यायला लागले. तर हे घेतलेलं आहे अत्तर. परत इथे रांगोळी वगैरे घेतलेला आहे आणि माळा घेतलेल्या आहेत मी देवासाठी छोट्या छोट्या. सर्व कृष्णाचे, परत विठ्ठल रखुमाई ते आहेत, तर त्यांसाठी माळा वगैरे घेतलेल्या आहेत. आणि जे आहेत तर कृष्णासाठी. तर ना आता पूजेसाठी समई वगैरे, पूजेचे ताट, आरत्या वगैरे मला स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर जे समया वगैरे आहेत तर ते मी बेडमध्ये ठेवलेले आहेत, तर ते काढून आता स्वच्छ वगैरे करून घेते, जेणेकरून की मला उद्या पूजेला वगैरे की लवकर म्हणजे माझी पूजा होईल. परत ते उद्याच घासून वगैरे घ्यायचं म्हटलं तर नाही होणार. तर आता ते सर्व घासून वगैरे स्वच्छ करून ठेवते, जे पूजेला साहित्य लागतं ते. तर समई, आरती आणि देवाचे ताट वगैरे आहेत तर ते मी स्वच्छ करून घेते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर असेच चॅनलशी कनेक्ट राहा, खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर भेटूया अशाच एका न्यू ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.